जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
नमस्कार. अ, अ, नानासाहेबांनी अ, बरेच कामं केले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भर अ, कामं करतोय, याच्या पुढेही करत राहू. अ, शिवसेनेला भरपूर पाठिंबा मिळतोय. नवीन योजना हे शिंदे साहेबांनी चालू केले, हे पुढेही चालू राहील. त्यांचा नागरिकांचाही खूप छान प्रतिसाद आहे. याच्या पुढेही आम्ही अ, पुढेही आम्ही चांगले काम करत राहू, जनतेचे प्रश्न सोडू.
जनतेचे प्रचंड बहुमत.
सेनेचे चारही बटन दाबून अ, आम्हाला बहु प्रचंड बहुमताने विजयी करा.
प्रचंड.
नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे.
विकास कामाच्या जोरावर निश्चितच नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी जात असताना मी असन, स्वातीताई टकले असन, मच्छिंद्र दगडे असन, सारिकाताई पवार असन, गेल्यानंतर त्यांच्या मतदार मतदारांना निश्चित उत्साहाचं वातावरण दिसतंय. सांगितलं जातं की निश्चित आमचं मतदान शिवसेनेला असणार आहे, कारण माननीय मा- माजी मुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदेने जे निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतलेले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असन, वारकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी असन, महिलांसाठी एस टीमध्ये हाफ तिकीट असन, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी असन, असे असंख्य निर्णय घेतल्यामुळे प्रत्येक मतदारांच्या चेहऱ्यावर एक शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे शेलेदार आले असं म्हणलं जातं आणि अतिशय उत्साहाचं वातावरण. निश्चितच चारही उमेदवार शिवसेनेचे मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय झालेले दिसतील.
आज एक्केचाळीसमध्ये आम्ही गेले चार पाच दिवस झालं प्रभाग एक्केचाळीसमध्ये आम्ही फिरत आहोत. लोकां जनतेचा एवढा प्रतिसाद आहे की कारण की जनतेमध्ये ना प्रमोद नानांनी गेले पंधरा वर्ष अं, चांगली कामं केलेली आहेत आणि ह्यामध्ये आमचे नव्याने समाविष्ट गावामध्ये विजयबापू शिवतारे असतील, प्रमोद नाना भानगिरे असतील, स्वातीताई टकले असेल, मी असेल, आम्ही पण ह्या गावामध्ये बरीच कामं केलेली आहेत. बापूंच्या माध्यमातून, जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून बरेच फंड दिलेले आहे ह्या रोडसाठी असेल किंवा हा अवतवाडी ते होळकरवाडी जाणार रोड हा कमी कमी दोन कोटी रुपये हा शिवतारे बापूंच्या फंडातून हा रोड झालेला आहे. त्यामुळे जनता खुश आहे, कामावरती खुश आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जनता आम्हाला चांगला चांगल्या मताधिक्याने निवडून देतील ही आम्हाला खात्री आहे. थांबतो.
अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला ह्या चारही उमेदवारांना आहे आणि खूप उत्साह म, जनतेचा या ठिकाणी दिसत आहे. जनताला अ, जनता म्हणते की जे विकास कामं करणार आहेत त्यांच्याच पाठीशी आम्ही आहोत. प्रभाग एक्केचाळीसमध्ये आम्ही आज अ, पाच पाचवा दिवस आहे आणि इच्छा या ठिकाणी आम्हाला जे आम्ही कामं केली आहेत त्या कामाचा आम्हाला अ, मो जे आम्ही या ठिकाणी जी कामं केली आहेत त्याचा फायदा आम्हाला खूप झालेला आहे. नानांनी जी एक एक हजार कोटीच्या पुढे या ठिकाणी या प्रभागात कामं केलेली आहेत त्याचा फायदा नानांना आम्हाला सगळ्यांनाच होणार आहे. या ठिकाणी मी विशेषतः सांगेल की सर्व महिला वर्ग माझ्या पाठीशी आहे. ब महिलांना लाडकी बहीण योजना त्याचे आम्ही जवळजवळ पंचवीसशे फॉर्म या ठिकाणी माझ्या भागात भरले होते. या ठिकाणी सर्व महिलांना अजून आपण रोजगार इथून मिळवून देणार आहोत. आणि या ठिकाणी एवढंच सांगेल की आम्ही हा विकास जो करत आहोत त्या विकासाच्या कामावरच आम्ही सगळेजण पुढे निघालेलो आहोत. आणि जनतेला माहीत आहे की या ठिकाणी फक्त शिवसेनाच या प्रभागाचा विकास करू शकते. आज आमचं विजन खूप मोठं आहे. या ठिकाणी आम्हाला क्रीडांगण, त्याच्यानंतर अ, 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 रस्ते, रोड, ड्रेनेज, आत्ताच ह्या प्रभागात म्हणजे चोवीस इंची लाईनचं ड्रेनेज खूप मोठ्या प्रमाणात एक ते दीड कोटीचं मी केलेलं आहे. माझी जवळजवळ बावीस ते तेवीस कोटीची कामं या ठिकाणी झालेली आहेत. खूप अतिशय चांगल्या पद्धतीने या ह्या प्रभागाचा विकास होणार आहे आणि आमच्याबरोबर नाना आहेत, त्यामुळे आम्हाला काही इथं कायापालटच होणार आहे आणि अतिशय सुंदर विकास अ, ह्या प्रभाग एक्केचाळीसचा होणार आहे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.